बातमी आहे Amit Shah यांच्या संदर्भात. Amit Shah यांचा मुंबई दौरा सुरू आहे आणि मुंबई दौरा सुरू असताना महायुतीची बैठक झालेली आहे. महायुतीची मुंबई विमानतळावर बैठक झाली असून केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्यासोबत महायुतीच्या नेत्यांनी बैठक घेतली. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासह उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar दोघेही या बैठकीला उपस्थित होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसंदर्भात या बैठकीमध्ये महत्त्वाची चर्चा झाल्याची माहिती समोर येते. दरम्यान या बैठकीनंतर आता पुन्हा एकदा दिल्लीतही महत्त्वाची बैठक होणार असल्याची माहिती समोर आली आहे.
भारतीय जनता पार्टी एकशे पन्नास की एकशे साठ, तुम्ही फक्त तुम्हाला या निमित्ताने एकच गोष्ट सांगतो की भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी असा कदापिही फरक करू नका. Mahayuti दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवेल, विजयी होईल. भारतीय जनता पार्टी एकशे पन्नास की एकशे साठ, तुम्ही फक्त तुम्हाला या निमित्ताने एकच गोष्ट सांगतो.
मुंबई विमानतळावर आज केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्यासोबत मुख्यमंत्री Eknath Shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकांसंदर्भात महत्त्वाची चर्चा झाल्याची माहिती समोर येते. आज ही बैठक झालेली आहे. यानंतर पुन्हा एकदा महत्त्वाची बैठक दिल्लीमध्येही होणार आहे. दिल्लीमध्ये सुद्धा आगामी विधानसभा निवडणुकांसंदर्भात बैठक होण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवलेली आहे. आणि त्यानंतर आता जागा वाटपाचं नक्की काय होणार, महायुतीमध्ये कुठल्या जागा कुणाकडे जाणार, गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीमध्ये तणाव निर्माण झालेला आहे. Ajit Pawar महायुतीत सामील झाल्यामुळे अनेक ठिकाणी अनेक जागांवर पेच निर्माण झालेला आहे आणि हाच पेच सोडवण्यासाठी सध्या महायुतीतले नेते Amit Shah यांच्यासोबत चर्चा करत असल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांनी Ajit Pawar यांच्याकडे तक्रार केलेली आहे. भाजपाकडनं दबाव आणला जातोय, भाजपाचे कार्यकर्ते सतत त्रास देत असल्याची तक्रार करण्यात आली होती. यावर अजित पवारांनी आपण केंद्रीय नेतृत्वाच्या शब्दावर महायुतीत सामील झाल्याचं म्हटलं आणि या संदर्भात केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा करणार असल्याचंही म्हणाले. त्यामुळे आता आज झालेल्या बैठकीमध्ये आणि दिल्लीमध्ये होणाऱ्या बैठकीमध्ये या संदर्भात काही चर्चा होणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले. शुभम, महायुतीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून तणाव असल्याचं आपण बघतोच आहे. Ajit Pawar हे महायुतीमध्ये सामील झाले आणि त्यामुळे अनेक जागांवर पेच निर्माण झालेला आहे. तर या संदर्भात Amit Shah यांच्यासोबत काही चर्चा झालेली आहे का?
अगदी बरोबर तेजल, दोन दिवस जे आहे केंद्रीय मंत्री Amit Shah जे आहेत ते मुंबई महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते आणि याच दौऱ्यादरम्यान जे आहे उपमुख्यमंत्री Ajit Pawar कुठेतरी गैरहजर होते अशी सगळीकडे चर्चा सुरू होती आणि त्यामुळे ते कुठेतरी नाराज आहेत का असा सुद्धा एक प्रश्न उपस्थित होत होता. पण त्या सर्व प्रश्नांना आता विराम मिळालेला आहे, कारण की आज Ajit Pawar यांनी केंद्रीय मंत्री Amit Shah यांची भेट जी आहे मुंबईच्या विमानतळावर आज दुपारी एकच्या सुमारास जी आहे ती घेतली आहे. ज्यावेळेस Amit Shah परतीचा प्रवास करत होते दिल्लीला जायच्या क्षणी त्यावेळेस ही भेट झालेली आहे. कालच Ajit Pawar जे आहेत त्यांच्या दौऱ्यामध्ये होते आणि तिकडनं दौरा अर्धवट सोडून जे आहेत ते काल मुंबईमध्ये आले होते आणि Amit Shah यांची कुठेतरी भेट होत नव्हती, कारण की आज सकाळी जे आहेत Amit Shah यांनी लालबागचं दर्शन घेतलं, त्यांच्यासोबत Devendra Fadnavis आणि मुख्यमंत्री Eknath Shinde देखील होते, पण कुठेतरी अजितदादा नाही आहेत, त्यामुळे सकाळपासूनच एक वेगळी चर्चा रंगली होती. त्या चर्चेला कुठेतरी एक वाजताच्या सुमारास, एक ते दीडच्या सुमारास पूर्णविराम मिळाला मिळाला कारण की विमानतळावर जी आहे बैठक झाली. अर्थातच अजितदादांचं नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित होत आहे, कारण की आता देखील सह्याद्री या ठिकाणी बैठक सुरू आहे, पण इथे सगळे मंत्री जरी असले तरी उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे अनुपस्थित आहेत. त्यामुळे नेमकी अशी कारणं काय आहेत की Ajit Pawar केंद्रीय मंत्री मंत्री आल्यानंतर त्यांची भेट घेतात, महायुतीच्या बैठकीमध्ये सामील राहतात, पण कुठल्याही महाराष्ट्रातल्या बैठकी असतील त्याच्यामध्ये ते गैरहजर असताना दिसून येत आहेत आपल्याला. तेजल.
जी, अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की गेल्या काही दिवसांपासून भाजपाचेही अनेक कार्यकर्ते आहेत जे आम्हाला त्रास देत आहेत असं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांना सांगितलं आणि या संदर्भात आम्ही केंद्रीय नेतृत्वाशी बोलू असं अजित पवारांनी म्हटलं होतं. हेच कुठेतरी महायुतीतल्या तणावाचं कारण तर नाही ना?
नाही, अर्थातच बघायला गेलं तर लाडकी बहीण योजना जी आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, यामध्ये देखील वादाची एक ठिणगी अशी बसली होती महायुतीच्या नेत्यांमध्ये की शिंदे गटाने असं सांगितलं होतं की अजितदादा पूर्ण श्रेय घेत आहेत लाडकी बहीण योजनेचं, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याच्यामधला मुख्यमंत्री हा शब्द जो आहे तो वगळण्यात येत आहे त्यांच्याकडनं. आणि त्यानंतर एक अशी गोष्ट निदर्शनात आली की Ajit Pawar यांची जी पी आर टीम आहे त्यांच्याकडनं ह्या सगळ्या व्हिडिओज बनवण्यात येतात. असे अनेक मुद्दे आहेत जिथे कुठे ना कुठे काही ना काहीतरी मुद्दे निघत आहेत. त्यामुळे Ajit Pawar आणि Eknath Shinde आणि फडणवीस यांच्यामध्ये कुठेतरी दुरावा आहेत का किंवा कुठेतरी संभाषणामध्ये कुठेतरी कमतरता पडत आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
जी जी या संपूर्ण घडामोडींवर शुभम आपलं असंच लक्ष असू द्यात. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.